नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, विजू वळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येत्या शनिवारी म्हणजे परवा चाळीसगावमध्ये असणार आहे.
पाहिजेस पुढे.
तुम्हाला 2 दिवस अगोदरच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. म्हणजे या 2 दिवसामध्ये तुमचा जो यायचं मॅनेजमेंट असेल गाडी गोडीचं किंवा पैशाचं, तर मित्रांनो तुम्हाला या 2 दिवसामध्ये करता येणार आहे.
बस राहू दे.
उद्याचा शुक्रवार आहे, पूर्ण शुक्रवार तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर शनिवारी गाडी ही सकाळीच चाळीसगावमध्ये असणार आहे. तर घेण्यासाठी लवकर संपर्क साधा. तुम्ही बघू शकता क्वालिटी, क्वालिटी म्हणजे टोटल ही क्वालिटी तुम्हाला 75 गाभणी शेळ्या, टोटल पूर्णच्या पूर्ण मित्रांनो 75च्या 75 गाभणी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. टोटल 75 गाडी कधी येणार आहे 19 जुलै 2025 रोजी चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे.
वाहू नको ना.
आता जेवढी काही क्वालिटी खरेदी केलेली आहे विजूभाऊ वेळे यांनी, टोटली तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे.
सर तू मागे.
मित्रांनो, विजूभाऊ वेळे यांचा एक जंगलाचा माल नसून जवळपास 2-3 जंगलातील माल विजूभाऊ वेळे हे खरेदी करत असतात.
15 15 15.
तिकडे जुनागड असेल, द्वारका असेल, सोमनाथ असेल, अमरेली असेल, तर त्याच्यानंतर गीर वगैरे असेल, या 4-5 भागातील विजूभाऊ वेळे यांची ही खरेदी असते. ती पण टॉप क्वालिटी काठेवाडी शेळीची. तुम्ही बघू शकता काशी बघा, एकदम झोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघा झोलावरच्या बघायला भेटणार. टोटल म्हणजे 75च्या 75 गाभणे आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो बऱ्यापैकी शेळ्या या डायरेक्ट तोलावरच्या राहतील. 2-4 दिवसात जणणाऱ्या, 8 दिवसात जणणाऱ्या अशा शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्याच्यानंतर उर्वरित काही असतील ज्या 15 दिवस घेतील, 8 दिवस घेतील, महिना घेतील, महिन्याच्या आत सगळ्या खाली शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर अजून अधिक माहितीसाठी तुम्हाला मी संदीप वेळे त्याचबरोबर विजू वेळे यांचा नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. क्वालिटीविषयी, किमतीविषयी तुम्हाला परिपूर्ण माहिती अजून त्यांच्याद्वारे तुम्हाला माहिती होईल. मित्रांनो, किंमत वगैरे तुम्हाला फोनवरतीच माहीत पडेल की काय किमतीच्या शेळ्या या येत्या गाडीमध्ये आहे. प्रत्येक गाडीचा विषय वेगवेगळा असतो. प्रत्येक गाडीच्या हे बघा क्वालिटी कशी आहे, प्रत्येक गाडीची क्वालिटी वेगळी, खरेदी वेगळी, पट्टी सगळी वेगळी पडत असते, म्हणून प्रत्येक गाडीला किमतीचा विषय हा वेगळा वेगळा असतो. आता टोटली जवळपास 75 शेळ्या म्हटल्यावर गाभण भरपूर शेळ्या 75 गाभणे आहेत. त्याचबरोबर तुम्ही क्वालिटी बघू शकता, क्वालिटी वगैरे कसं काय आहे तुमच्या
हा
एक नंबर क्वालिटी.
लक्षात येऊनच जाईल. हे बघा क्वालिटी एक नंबर बघायला भेटते. हे बघा क्वालिटी वगैरे खाली बघ, तिसऱ्या वेतातला शेळ्या आहे बघा तुम्ही, तिसऱ्या वेतातली शेड लगेच ओळखली जाते शेळी.
बताओ वराक.
हे बघा ही फुल लागेल बरं मित्रांनो.
ભલે રાત દી રખડતા હોય,
ही जी शेळी तिची कास पाहिली का तुम्ही, केवढी कास होती, एवढी जबरदस्त लागेल ती शेळी.
કોઈ જગ્યાએ તો ઉનાળો કે શિયાળો બંધ જ
ज्यावेळेस दुधावर येईल त्यावेळेस खतरनाक राहील. हे बघा मित्रांनो,
व्यवस्थित धाव ना.
નકરા પાકડ જ હારે. આ તમારો બાપ પાકડ નો લે.
काठेवाडी शेळी ही तिसऱ्यानंतर फुल दुधावर असते. तिसरं, चौथं, पाचवं, सहावं पुढं फुल दुधावर असते. जसं आपल्या गाई म्हशीच्या बाबतीत राहतं ना, पहिल्या दुसऱ्यामध्ये थोडं कमी दूध राहतं, तिसऱ्यापासून पुढे फुल दूध राहतं. तसं असतं मित्रांनो, तिसऱ्यामध्ये माप पण खूप मोठं होऊन जातं.
एक एक जाऊ दे बाजू. 2 मिनिट हा झाली राखो.
हे बघा, यावेळी सगळ्यात महत्त्वाचं संदीप भाऊ बी खरेदीला आहे, विजू भाऊ बी खरेदीला आहे आणि मयूर भाऊ बी खरेदीला आहे. तिघीच्या तिघी खरेदीसाठी गेलेले आहेत.
तंग तंग.
एकदम तिघींनी झपाट्यामध्ये ही गाडी बनवलेली आहे. अगदी तुम्ही बघू शकता.
तीन लोक खरेदीसाठी आहेत. ठीक आहे, आणि टप्प्यामध्ये, एकदम टप्प्यामध्ये गाडी बनवलेली आहे. शेळ्या वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तीन लोकांच्या तीन ठिकाणची खरेदी ही तुम्हाला घ्यायला भेटणार आहे पूर्ण काठवाडची. हे बघा, संदीप भाऊ तिकडे खरेदीला आहे. जुनागड, अमरेली, त्याच्यानंतर बोटाद, द्वारका, सोमनाथ, गीर या इथं एवढ्या भागातील मित्रांनो विजूभाऊ वेडे यांची खरेदी असते.
ये मस्त ही असेल तर मे बी.
हे बघा शेळ्या वगैरे, एकदम पावसाचं वातावरण सेम आज जसं आपल्याकडे सेम तिकडे पण तसाच पाऊस आहे, जेवढ्या आपल्याकडे त्या प्रमाणामध्ये. तुम्ही बघू शकता जंगलामध्ये आता सगळीकडे हिरवा नवा चारा हा आलेला आहे. हे बघा, आणि तिकडे शेळ्या काय खाता हे तुम्हाला खास करून गुजरातचे व्हिडिओ दाखवण्यामागचं कारण असं असतो की ज्या शेळ्या तुम्ही घेऊन जाणार आहेत त्या शेळ्या तिकडे काय खातात, कशा वातावरणामध्ये फिरतात, म्हणजे तुम्हाला त्या शेळींचं इकडे शेळीपालन करण्यामध्ये गोष्ट सोपी होईल.
उठाड.
आता बऱ्याच शेळ्या ज्या फार्मवर आपण काही शेळ्याच्या फार्मवरच्या घेतल्या, या शेळ्याच्या फार्मवरती नसतातच, या डायरेक्ट फिरणाऱ्या असतात. फार्मवरच्या शेळ्या घेतल्या तर त्या काय खाऊ घालत असतील काय नाही फार्मवाले, हा वेगळा प्रश्न होऊन जातो. पण ह्या ज्या शेळ्या आहेत त्या डायरेक्ट जंगलामध्ये फिरणाऱ्या आहेत, कुठल्याही फार्मच्या शेळ्या नाही आहेत. म्हणजे जंगलात जी वनस्पती झाडं राहतील ते झाडं वेली सगळे या खाणाऱ्या शेळ्या आहेत, गवतपासून तर सगळ्या गोष्टी. हे बघा कास बघा कसा गड्डा एकदम एक नंबर.
हरका हरका बता. हा दे मेगी.
त्याच्यानंतर इकडं ही पण बघा, फक्त दुसऱ्या त्यातली मित्रांनो, ही गाभण. त्याच्या ह्या सगळ्या गाभणी शेळ्या. आता जो इथून पुढचा जो पिरियड असणार आहे मित्रांनो, याच्यात खाली शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार नाही.
आता ओरिजिनल गिअर.
आता सगळं तुम्हाला गाभणी शेळ्या बघायला भेटतील, त्या पण अशा क्वालिटीच्या, सगळं उंच पूर्ण माप येईल.
क्वालिटी क्वालिटी.
आता तुम्ही जर आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत असणार ना, तर जे कंटिन्यू बघताय ना त्यांच्या लगत लक्षात येतं की काय क्वालिटी काय असते, किंमत काय असेल, सगळ्या गोष्टी लक्षात येतो. मित्रांनो, मी असे असे लोक पाहिले की आपले व्हिडिओ 2-2 3-3 वर्षापासून पाहत आहे आणि आता कुठं तरी ते शेळ्या घेण्याचं प्लॅनिंग वगैरे करताय. म्हणजे एवढा पेशन्स आहे काही लोकांमध्ये, आणि तोच पेशन्स मी असं म्हणतो की जे घेऊन जाताना त्यांनी शेवटपर्यंत ठेवायला पाहिजे शेळ्या घेऊन गेल्यावरती.
ना ना. हाय, मेकता नाही.
हे बघा शेळ्यांची चमक क्वालिटी बघा, डबल हड्डी एकदम फुल साईज माप आहे मित्रांनो.
कोलीन जाली राख.
हे बघा शिंगडी बघा, फक्त दुसऱ्या वेतातली शेळी.
जाली राख.
आता मित्रांनो बरेच जणांना ही जी शेळी ही वेतावरती लक्षात येत नाही, कारण की ही जी शेळी चार दात झाल्यावर पहिल्यांदा लागत असते, चार दात झाल्यावर पहिल्यांदा लागत असते, तेवढ्या चार दातमध्ये ती लागत असते ना, तर ती सहा दातमध्ये पहिल्या जनत असते ती.
ओ म्हैस आहे ती गरीबाची म्हैस. अरे थांब ना भाऊ. शेर कितना भी बूढ़ा कभी हो गया ना. दर दिले.
आणि आपल्यापाशी सहा दातमध्ये जी गावरान शेळी असते ती दोनदा म्हणजे जणायला येत असते. तर हा कुठंतरी म्हणून एवढा तिचा हाईट पॉवर सगळे गोष्टी तुम्हाला बघायला भेटतं. आणि जात मुळात दुधाची असल्या कारणाने खूप पॉवरफुल शेळी बच्चे ही तिचे बनत असतात.
हम्म.
हे बघा मयूर बोनी शेळ्या पकडल्या, तुम्ही बघू शकतात. संदीप भाऊ शूटिंग करतोय, काही व्हिडिओमध्ये मयूर भाऊ शूटिंग करतोय, संदीप भाऊ शेळ्या पकडताय, म्हणजे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करताय सगळेच जण.
हम्म.
क्वालिटी वगैरे जंगलात बघा, जंगल बघा, गुजरातचं जंगल. मित्रांनो कुठलाही बाजाराचा माल नसतो हा, ही बाजारात आली हे डायरेक्ट शेतकऱ्याच्या वाड्यात जाऊन त्याच्या वाड्यातनं खरेदी करायचा असतो माल.
आला पाहिजे होईल आम्हा.
हे बघा, जसं बोललो ना तुम्हाला मी, तिकडे ही शेळी काय खाते हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून लगेच समजेल. हे बघा, एकदम झाडपाल्यावर जगणारी, एकदम नॅचरली काटक शक्ती असणारी पॉवरफुल शेळी मित्रांनो ही. जर कितीही बघा, कितीही वरती जर चारा असला ना, तिची हाईट मान सगळ्या गोष्टी असते ना, लगेच सहजरित्या ते तिकडनं ती चारा खाण्याचा प्रयत्न करत असते.
आईदा देवराज भाई मारा अरे आईदा तू.
बघा तिकडचं पूर्ण अशा थडीला लावलं आहे, जी थडी म्हटलं ते आमच्या भागामध्ये रस्त्याच्या कोपऱ्याला, तर पूर्ण थडीला लावून ते खात आहे. आता ह्या वेगळ्या ठिकाणची खरेदी. जास्त करून मित्रांनो मला इथं तिसऱ्या वेताचं मोठं माप बघायला भेटतं, तिसरं आणि दुसऱ्या वेतातलं, दुसरं तिसरं जे मित्रांनो दुधासाठी चांगलं असतं.
हा.
जे तिसरं वेत असतं ना, बऱ्याच लोकांना तिसरं वेत असं वाटतं की वयस्कर आहे का काय शेळी, पण मित्रांनो ही जी शेळी आहे हिचा जी शरीरयष्टी खूप मोठी असते ना, त्याच्यामुळे तिची शिंगडी पण मोठी असते.
ले ले.
सगळ्या गोष्टी तुम्हाला तिची मापात मोठ्या बघायला भेटेल. तर ते लोकांकडे तिसऱ्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या खूप असतात, दुधासाठी काम करतात ते पण.
जाऊ दे की कंगना.
बघा शेळींची क्वालिटी. नंबर दिलेला आहे संदीप भाऊ, त्याचबरोबर विजू भाऊ, दोघी पण खरेदीसाठी तिकडे आहेत. कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधा, काय किंमत राहील काय नाही राहील. जवळपास त्यांनी आपल्यापर्यंत 11, 8, 8.25 मिनिटाचा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. टोटल जेवढी खरेदी केलेली ती. हे बघा, बघा कास कसा आहे गड्डा, एक नंबर. हे बघा ही शेळी, टोटल शेळ्या बघा.
આટલા બકરા ઈ બકરી
तुम्हाला शेळ्या दाखवायचा प्रयत्न करतोय.
ખબર ન પડતી.
बाकी शेळ्या ओळखण्यामध्ये जे रेग्युलर पाहता व्हिडिओ
રાખ્યા ને આ બકરા,
भाऊ वाईस ले.
त्यांना काही जास्त सांगायचं काम नाही, शेळ्या कशा आहे काय असं.
એ બકરા કરતા એ બકરી.
बघा तिकडचा वाडा कसा आहे, तार कंपाऊंड बघा, यांचं तार कंपाऊंड आहे, काय यांचं नुसतं काट्याचं हे केलं, वाडा केलेलं असतं काट्याचं.
बस तंग तंग तंग.
हे बघा, हे तिकडे गाव आहे, हे इकडे गाई सगळ्या गोष्टी आहेत. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क साधा.